नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आपण अनेक प्रकारची चिकनची भाजीची रेसिपी तयार करतो, पण आज मी तुमच्यासाठी खूपच कमी वेळामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि चविष्ट ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेले आहे आणि चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत. त्याचबरोबर स्वच्छ धुवून झाले की आपण लगेचच याला हळद आणि मीठ लावून थोडेसे एकत्रित करून पाच ते दहा मिनिटापर्यंत ठेवून आपण छान परत एक ते दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. असं केल्यामुळे चिकनला जो तो उग्र वास असतो तो येत नाही. ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की फॉलो करा. आता लगेचच मी यामध्ये एक लसणाची पाकळी घातलेली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण माझ्या मुलांनाही खूप आवडते. तर त्याचबरोबर मी इथे एक छोटी वाटी साधी दही घेतलेली आहे, ही आंबट नाही आहे. आणि एक पूर्ण पॅकेट मी एव्हरेस्टचा चिकन मसाला यात घालून घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी अद्रक लसण आणि कोथिंबीरची छान अशी बारीक पेस्ट मी मिक्सरला फिरून यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण आता यामध्ये एक चमचा कसुरी मेथीही घालून घेऊयात. कसुरी मेथी घातल्यामुळे चिकन हे खूप छान चविष्ट तयार होते. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत, पण यामध्ये मिठाचा वापर कमी करायचा आहे, कारण आपण नंतर भाजीमध्येही घालणार आहोत. आणि एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एवढा कोरा मसाला यामध्ये ॲड करणार आहोत. मी यामध्ये लाल मिरची घातलेली नाहीये. आता हात स्वच्छ करून आपण व्यवस्थित सर्व दही, कोरे मसाले हे एकजीव करून घेणार आहोत. तर ही प्रोसेस हातानेच करायची आहे, कारण हाताने सर्व व्यवस्थित हे चिकन मॅग्नेट होते आणि व्यवस्थित सर्व साईडला लागलेही जाते. आणि तुम्ही पाहू शकता आता मी सहज दोन ते तीन मिनिटापर्यंत सर्व चिकन हे एकत्रित करून घेतलेले आहे. आता आपण याला झाकण ठेवून दोन तासपर्यंत व्यवस्थित मॅग्नेट करून घ्यायचे आहे. जास्तीत जास्त याला दोन तास तरी मॅग्नेट नक्की करून ठेवा, त्यामुळे चिकन हे पटकन शिजलं जातं. आता त्यासाठी आपण मसाला करणार आहोत. तर मी इथे एक छोटी वाटी खोबरे आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आणि आता आपण गॅस चालू करून त्यावरती दोन ते तीन मिनिटापर्यंत सहज पकडच्या साहाय्याने खोबरे हे पकडून व्यवस्थित असे लालसर किंवा थोडेसे काळे असे आपण शेकून घेणार आहोत. जास्त काळेही करायचे नाहीये. तर तुम्ही पाहू शकता सहज दोन ते तीन मिनिटापर्यंत हे खोबरे शेकले जाते. आणि त्याच पद्धतीने आता आपण कांदा हा सुरीला घालून अशा पद्धतीने गॅसवर शेकत आहोत, म्हणजे तो कांदा शेकताना खाली पडणार नाही आणि त्याला चाकूचे बॅलेन्सिंग राहील. तर अशा पद्धतीने व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत आपण कांदाही शेकून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी इथे कांदा आणि खोबरे व्यवस्थित लालसर असे शेकून घेतलेले आहेत आणि आता हा मसाला व्यवस्थित सर्व थंड करून घेणार आहोत. म्हणजे आपण शेकून घेतलेला कांदा आणि खोबरे हे पूर्णतः थंड झाले की आपण सुरीच्या साहाय्याने याचे बारीक तुकडे करून घेऊयात आणि आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छान अशी याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर मी इथे एक ते दोन चमचा पाणी घातलेले आहेत, जास्त पाणीही घालायचे नाहीये कारण की कांदा हा ओलसर असतो त्यामुळे त्याला पाणी सुटते. तर अशा पद्धतीने सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यात घालून छान असा बारीक अशी पेस्ट त्याची तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आता दोन तास झालेली आहेत आणि आपण जे चिकन मॅरिनेट केलेले होते तेही खूप छान आणि मस्त असे ज्यूसी आणि छान असे तयारही झालेले आहेत. आता यासाठी मी थोडा गरम मसाला घेतलेला आहे. तर त्यासाठी मी दोन तेजपत्ते, एक तुकडा दालचिनी, दोन ते तीन लवंग आणि दोन ते तीन मिरी आणि एक स्टार फुलचा तुकडा. आणि जर तुम्हाला दुसरा मसालाही ॲड करायचा असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की आपण यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घेणार आहोत. तर नॉनव्हेजचे प्रकार आहेत तर थोडेसे तेल आपण यामध्ये जास्तीचेच घालतो. तर तेल व्यवस्थित छान तापले की लगेचच आपण यामध्ये सर्व अख्खा गरम मसाला घालून घेणार आहोत आणि लगेचच त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं घालून घेऊयात. कढीपत्ता छान असा तडतडला की आपण जो वाटण करून घेतलेला मसाला तो या तेलामध्ये सोडून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने दोन ते तीन मिनिटापर्यंत तेलात फ्राय करून घेणार आहोत. सहज दोन ते तीन मिनिटं झाले की आता आपण यामध्ये सर्व कोरा मसाला घालूया. तर सर्वात अगोदर मी इथे एक चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि दोन ते तीन चमचे मी इथे लाल मिरची पूड घातलेली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. तर आता सर्व कोरा मसाला घातला की सर्व साहित्य आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे ढवळून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत छान असा तेल सुटेल तोपर्यंत हा मसाला आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. असं केल्यामुळे भाजीला खूप छान आणि मस्त अशी तरी सुटते. तर तुम्ही पाहू शकता खूप छान मसाल्याने आपले तेलही सोडलेले आहे. आता लगेचच आपण यामध्ये मॅरिनेट करून घेतलेले सर्व चिकन घालून घेणार आहोत.
तर हळूवार पद्धतीने हे चिकन मी यामध्ये घालूनही घेतलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व चिकन हे आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित असे ढवळून घेणार आहोत. तर ही प्रोसेस हळूवार पद्धतीने करायची आहे, कारण मसालाही घट्ट आहे आणि चिकन आपण जे मॅग्नेट केले होते तेही घट्ट आहे. तर हळूवार पद्धतीने सर्व एकत्रित करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण छान अशी ह्या मसाल्यामध्ये चिकन हे शिजवून घेणार आहोत. आणि आता लगेचच दोन ते तीन मिनिटं झाले की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत परत हे आपण छान असे मसाल्यामध्येच फ्राय करून घेऊयात. आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. तर आता तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त अशी मसाल्याने तरी सोडलेली आहे आणि दह्याचे पाणीही थोडेसे कमी झालेले आहे. तर दही घातल्यामुळे थोडेसे पाणी चिकनला सुटते. तर हे सर्व पाणी आपण छान असे शिजवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये दोन ते तीन ग्लास मी यामध्ये गरम पाणी घातलेले आहे. शक्यतो या भाजीमध्ये गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाहीये. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला खूप छान तरी येते आणि भाजी आपली पटकन शिजण्यास मदतही होते. आता मीडियम गॅस करून आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त या भाजीला उकळीही आलेली आहे आणि दिसायलाही खूप अप्रतिम झालेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून पस्तीस ते चाळीस मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर छान अशी शिजवून घेणार आहोत आणि अधूनमधून ही भाजी चेकही करत जायची आहे. तर पस्तीस ते चाळीस मिनिटं या भाजीला झालेली आहेत. आता मी तुम्हाला झाकणही खोलून दाखवत आहे. चिकनला आपण दही लावल्यामुळे ही भाजी पटकन अशी मीडियम गॅसवर शिजली जाते आणि मी तुम्हाला आता झूमही करून दाखवत आहे. खूपच जबरदस्त ह्या भाजीने तरीही सोडलेले आहे आणि तुम्ही त्याचा रंगही पाहू शकता, खूप अप्रतिम असा आलेला आहे. भाजीही आपली मस्त आणि छान अशी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण त्यावर बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही घालून घेऊयात आणि सर्व व्यवस्थित असे ढवळून दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान ही भाजी दिसतही आहे आणि चार ते पाच जणांना ही भाजी सहज तयार होते. आता मी तुम्हाला गॅस बंदही करून दाखवत आहे आणि तुम्ही बघू शकता खूपच जबरदस्त, चवीला अप्रतिम आणि बघताच तोंडाला पाणी येईल अशी ही भाजी तयार होते. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचे प्रमाण वाढवून हे जास्त जणांसाठी भाजी तयार करू शकता. तर मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. तर मी एका डिशमध्ये चिकनची भाजी ही सर्व करून घेतलेली आहे आणि त्यासोबत जिरा राईस पोळी आणि कांदा निंबूसोबत सर्व केलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही भाजी बाजरीची भाकर किंवा तांदळाच्या भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. तर खूप कमी वेळामध्ये आणि झटपट चविष्ट अप्रतिम ही रेसिपी तयार होते आणि मी तुम्हाला एक बाईट त्याचा घेऊनही दाखवत आहे. आणि तुम्ही पाहू शकता चिकनही खूप छान सॉफ्ट आणि मस्त असे शिजलेले आहे आणि रसाही आपला खूपच झणझणीत असा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे आणि या अगोदर मी चिकनची रेसिपी कोणतेही वाटण न करता तयार केलेली आहे आणि ती चॅनलला अपलोड केलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. आणि जर पाहिली नसेल तर मी त्याची लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहेत, तुम्ही ती नक्की पहा. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा ट्राय केली तर तुम्ही ही रेसिपी परत परत नक्की ट्राय करणार आणि दोन पोळीऐवजी तीन पोळी तर नक्कीच खाल आणि सर्वांना ही रेसिपी खूपच आवडेल. तर आहे ना खूप सोपी रेसिपी? तर मग बघताय काय, उद्या आहे संडे, तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.